नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. 2025 साल येत आहे आणि येणारं वर्ष आत्तापर्यंत आपण 1 ते 10 राशी पूर्ण केलेल्या आहेत. म्हणजे मेष, वृषभ, मिथुन, कर्क, सिंह, कन्या, तूळ, वृश्चिक, धनु आणि मकर अशा 10 राशी आपण पूर्ण केलेल्या आहेत. आता फक्त 2 राशी राहिलेल्या आहेत. त्यापैकी आज आपण कुंभ राशीला येणारं वर्ष कसं जाणार आहे हे बघायचं आहे. एवढे जे व्हिडिओ केलेले आहेत, मागचे व्हिडिओची लिंक पाठवा वगैरे कृपया अशी रिक्वेस्ट पाठवू नये, कारण चालू लिंकवरती जायचं आणि मागील व्हिडिओ तुम्ही बघायला हरकत नाही. कुंभ रास या ठिकाणी पहिलं स्थान 11वी आहे म्हणून आपण धरायचं आहे आणि कुंभ राशीमध्येच सध्या शनी आहे, म्हणजे तो स्वराशीचा आहे आणि तो किती तारखेपर्यंत आहे? 29 मार्च 2025 पर्यंत. कुंभ राशीच्या लोकांना सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की साधारण 29 मार्च पर्यंत अत्यंत शुभ फलदायी असा हा शनी आहे. मधली साडेसाती चालू आहे आणि ती संपणार आहे 29 मार्चला संपणार आहे. आणि ज्यावेळी हा शनी मीन राशीमध्ये जाणार आहे त्यावेळेला शनी मीन राशी गुरुची आहे आणि गुरु आणि शनी हे एकमेकांचे ज्योतिषशास्त्रानुसार एकमेकांचे शत्रू आहेत. आणि जेव्हा शनी मीन राशीमध्ये जातो त्यावेळेला कुंभ राशीला त्रास व्हायला चालू होतो. म्हणजे कुंभ राशीला शेवटची 2.5 वर्ष ही साडेसातीमध्ये त्रासाची जातात. आणखीन कोणाला साडेसाती चालू होती? मेष राशीच्या लोकांना सुद्धा साडेसाती चालू होती 29 मार्च 2025 नंतर. त्यांनी सुद्धा सांभाळून राहायचं आहे 2.5 वर्ष. याचं कारण असं आहे की मेष रास ही मंगळाची रास आहे आणि मंगळ आणि शनी हे सुद्धा एकमेकांचे ज्योतिषशास्त्रानुसार कट्टर शत्रू आहेत. तर कुंभ राशीच्या लोकांनी 29 मार्च नंतर म्हणजे कोणतंही धाडस अविचाराने करायचं नाही, एवढंच महत्त्वाचं आहे. कोणताही गर्व करायचा नाही, एवढी काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर राहू सध्या मीन राशीमध्ये आहे, म्हणजे त्यांच्या द्वितीय स्थानामध्ये आहे आणि द्वितीय स्थानातला राहू हा पैसा तुम्हाला त्या काळामध्ये मुबलक देतो. आता तो किती तारखेपर्यंत आहे? 20 मे 2025 पर्यंत आहे. द्वितीय स्थानातला राहू मुबलक पैसा देतो आणि तुम्हाला अनुभव या काळामध्ये आला असेलच. नंतर मात्र तो राहू या ठिकाणी प्रथम स्थानामध्ये येत आहे आणि केतू सुद्धा सप्तम स्थानामध्ये त्यांच्या राशी कुंडलीनुसार येत आहे.
यावेळी मात्र केंद्रात आलेला राहू जरा भौतिक सुखाकडं वळण्याची शक्यता जास्त दाखवतो आणि सातव्या स्थानामध्ये असलेला केतू हा वैवाहिक जीवनामध्ये कष्ट, त्रास असं दाखवतो. त्यामुळे या बाबतीमध्ये कुंभ राशीच्या लोकांनी जास्त करून सांभाळायचं आहे. नंतर गुरु सध्या वृषभ राशीमध्ये आहे. गुरु कितवा आहे तो? 1, 2, 3, 4, चतुर्थ स्थानामध्ये सध्या तो गुरु आहे. चतुर्थ स्थानातला गुरु कुठल्या कुठल्यावरती? अष्टम स्थानावर दृष्टी ठेवतो, दशम स्थानावर दृष्टी ठेवतो, आणखीन 12व्या स्थानावरती सुद्धा दृष्टी ठेवतो. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा गुरु अत्यंत कुंभ राशीला शुभ फलदायी आहे. तो कुठपर्यंत आहे? 15 मे 2025 पर्यंत आहे. त्याच्यानंतर मात्र तोच गुरु मिथुन राशीमध्ये येत आहे आणि मिथुन राशीतला गुरु पंचम स्थानामध्ये राशी कुंडलीप्रमाणे येत आहे. पंचमातला गुरु हा शिक्षणाच्या बाबतीमध्ये, संततीच्या बाबतीमध्ये शुभ फलदायी असा देणारा आहे. आणि याच गुरुची दृष्टी पंचमातल्या म्हणजे वैवाहिक सुख सुद्धा मिळण्यासाठी चांगला आहे आणि शिक्षण चांगल्या पद्धतीनं उच्च शिक्षण घेऊ शकतात कुंभ राशीचे विद्यार्थी. आणि याची दृष्टी कशावर येते? 11व्या स्थानावर येते, भाग्यस्थानावर येते आणि प्रथम स्थानावर सुद्धा येते. म्हणजे अत्यंत शुभ फलदायी असा हा गुरु मिथुन राशीतला त्यांच्यासाठी असणार आहे. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे केतू हा सिंह राशीमध्ये येतो, सप्तम स्थानामध्ये येतोय. सप्तम स्थानामध्ये केतू आल्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये थोडेसे त्रास सहन करावे लागतील, त्यामुळे वाद तंटे होणार नाहीत याची फक्त जरा काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला काही प्रश्न असतील तर आम्हाला संपर्क करू शकता 9822119472 WhatsApp number आहे. जन्मवेळ, जन्मतारीख टाकायची आहे. आम्ही तुमची कुंडली बनवून तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की देऊ. नमस्कार.